ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात दोन शालेय विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना दिसत आहे. या घटनेनंतर काल बदलापुरात रेल रोको आंदोलन करण्यात आलं. यामुळे तब्बल दहा तास रेल्वे गाड्यांचा खोळंबा झाला. या घटनेतील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरीकडे बदलापूर स्थानकात आंदोलन करणाऱ्या बावीस आंदोलकांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच उर्वरित आरोपींना उल्हासनगर न्यायालय आणि कल्याण लोहमार्ग न्यायालयात हजर करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आतापर्यंत एकोणचाळीस आरोपींना अटक करण्यात आली आहे.
जे बदलापूरमध्ये घटना घडली होती तेरा तारखेला, त्या अनुषंगाने जे नागरिक होते त्यांनी सिस्टमच्या विरोधात आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या दरम्यान काही लोकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. त्या गुन्ह्यामध्ये काही बरेच जे आंदोलन करतेत त्यांना पोलिसांनी अटक करून आज कोर्टामध्ये आणलं होतं. त्यांची दहा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी त्यांनी केली होती. जे आंदोलनकर्ते होते त्यांच्या वतीने उल्हासनगर बारच्या वतीने अनेक वकील उभे राहिले होते. त्यांनी त्यांची बाजू मांडली आणि कोर्टाला त्यांची बाजू पटवून दिली आणि म्हणूनच कोर्टाने जी पोलिसांनी दहा दिवसाची पी सी मागितली होती ती फेटाळून लावलेली आणि त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची बेल ॲप्लिकेशनसुद्धा आज दाखल करण्यात आलेली आहे. त्याची पुढील सुनावणी ही उद्या ठेवण्यात आलेली आहे.
अ, उद्या काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं?
आता उद्या पोलीस त्यांची रिपोर्ट दाखल करतील, त्यांचं म्हणणं सादर करतील की त्यांची बेल झाली म्हणजे का होऊ नये म्हणून. त्याच्यासाठी मग आम्ही पुन्हा त्यांच्या बाजूने जे मुद्दे आहेत ते मांडणार आणि कोर्टाला पुन्हा एकदा आम्ही पटवून देण्याचा प्रयत्न करणार की हे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत आणि हे जे आंदोलन झालेले आहेत ते का झालेत, कशामुळे झालेत आणि हे जे निर्दोष लोक आहेत त्यांना पोलिसांनी कसं अटक केलं आहे, अशी आम्ही त्यांची बाजू मांडून देण्याचा प्रयत्न पुढे उद्या उद्या पुन्हा कोर्टाकडे करणार आहेत.
एकूण किती आरोपी आहेत आणि काय कलम लावले लावण्यात आले आहे?
आरोपी तर त्यांनी इतरच्या नावाखाली बरेच ठेवलेले आहेत. काही गुन्ह्यामध्ये त्यांनी दहा आरोपींना आणलं आहे, काही गुन्ह्यामध्ये बा बावीस आरोपी आहेत, काही गुन्ह्यामध्ये पाच आरोपी आहेत, असे अनेक आरोपी आहेत. अनेक वॉन्टेड आरोपी त्यांनी ठेवलेले आहेत. त्यांनी ट्रेसपासिंग, तोडफोड, रायटिंग असे अनेक गुन्हे आणि पोलिसांच्या विरोधात जे पूर्वी थ्री फिफ्टी थ्री होतं आता वन ट्वेंटी वन असे अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर एका केसमध्ये त्यांनी बी एन एस एकशे दहाप्रमाणे दाखल केलेले आहे, तो सेशन ट्रायबल आहे.
हिंदी.
आज आज तीन केसमध्ये आरोपींना आण आणलं होतं. त्यामधली एक जी केस आहे त्यामध्ये सेशन ट्रायबलचे ऑफेन्स आहे आणि बाकीचे दोन जे आहेत ते जे एम एफ सी ट्रायबल आहेत. ऑफेन्स त्यातमधले पण नॉन बेलेबल होते, पण तरीसुद्धा कोर्टाने बाजू ऐकून घेतल्यानंतर त्यांची एम सी आर करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये कॉ कॉलेजचे विद्यार्थी पण सामील होते.
काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत, काही फुटपाथवर काम करणारे लोक आहेत, काही तिकडनं येणारे जाणारे होते. पोलिसांनी प्रत्येकाला आरोपी केलेले.
उर्वरित आरोपींचा शोध सुरू केलाय. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.